Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
काही नुकसान झाले का शेतीचं?
भरपूर झाला ना, शेतानच आहे अजून तिकडे मालाव.
कापले का?
कापला काही कापाचा आहे, ते पाण्यानेच पडला आहे.
सर्वच शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालेले आहे.
शेतकरी
भात पीक तर कापायला पण मिळालं नाही, आतल्या आतच सडून गेलेले शेतात. पर्यंत या गावामध्ये या गेल्या महिन्यामध्ये पुरा आला पाऊस, प्रत्येक घरात घुसला.
पणजी साहेब पणजी कापले.
आमचा पूर्ण जमीन उद्ध्वस्त झालेली आहे.
हां.
पाणी आहे त्याच्यात आत्ता पण आणि कापलेली काही शेतं असतील ती पण बुडीत.
हं, हं.
त्याच्यामुळे सरकारने मतावा ही आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कल्याण तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. ओझरली गावातील शेतकऱ्यांनी केली सरसकट कर्जमाफी आणि नुकसान भरपाईची मागणी. सध्या महाराष्ट्र राज्यातील शेतकरी वर्ग मोठ्या संकटात आहे. अवकाळी मुसळधार आणि परतीच्या पावसामुळे मुरबाड विधानसभा मतदारसंघातील कल्याण ग्रामीणमधील ओझरली, राया ते सांगोडे गावापर्यंतच्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ओझरली गावात झालेल्या मुसळधार पावसात अनेक घरांमध्ये चोवीस तास पाणी शिरले होते. त्या घरांबाबत महसूल विभागाचे अधिकारी यांनी येऊन पंचनामा केला आहे. घरामध्ये पाणी शिरलेले शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत असतानाच सध्याच्या अवकाळी पावसामुळे ओझरली गावात अनेक शेतामध्ये पाणी शिरले आहे. शेतातील धान कापल्यामुळे त्याची पूर्ण नासाडी झाली आहे. वर ढगाळ वातावरण असल्यामुळे या भागातील शेतकरी शेतातील पीक कापणी करायला घाबरत आहेत. यामुळे या भागातील शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झाला आहे, अशी प्रतिक्रिया येथील काही शेतकऱ्यांनी दिली. ओझरली गावचे सामाजिक कार्यकर्ते बळीराम फिगरणे तसेच येथील शेतकरी विठ्ठल फिगरणे यांनी प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर कर्जमाफी करावी, नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा भविष्यात जगणे मुश्किल होईल, अशाही भावना नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या. शेतातील भाताची नासाडी झाल्याने प्रशासनाने लवकरात लवकर पंचनामा करून सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी येथील शेतकरी करत आहेत. यावेळी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा या मंचचे भरत दळवी यांनीही सरकारकडे मुरबाड, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर भागातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी केली आहे.
काही नुकसान झाले का शेतीचं?
भरपूर झाला ना शेतानंच आहे अजून तिकडे माला हो.
कापले का?
कापला काही कापाचा आहे, ते पाण्यानंच पडला आहे.
नाही त्याला
किती जागा आहे तुमची?
दोन्ही
दोन एकर.
सरकारकडं काय मागणी आहे?
सरकार आता ते मी द्याल त्या आम्ही घेणार.
म्हणजे खर्चाचं काय मिळालं नाही परत?
काहीच नाही ना.
पूरग्रस्त झाले, पूरग्रस्त जाऊन
शेतात पाणी आहे का?
हा मग
बच्चू कडूंचं आंदोलन सुरू आहे कर्जमाफीसाठी.
आहे ना,
कर्जमाफी व्हायला पाहिजे का?
व्हायलाच पाहिजे ना. शेतकऱ्यांचं आता नुकसान झालेले आहे.
तुमच्या ओझरली गावात काय नुकसान झाले शेतकऱ्या?
सर्वच शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालेले आहे. भाता पीक कापायला पण मिळालं नाही, आतल्या आतच सडून गेलेले शेतात. परंतु या गावामध्ये या गेल्या महिन्यामध्ये पूर आला, पाऊस प्रत्येक घरात घुसला, त्याचा मोबदला भेटला नाही.
पणजी झाली पणजी. कापले कापले का नाही, कापली नाही ना तर पणजी झाली काही त्यांची.
मग
नुकसान झाले तुमचं?
दुसऱ्यांना बोलून फायदा नाही. एक शेत घराला लावला पण नाही, <laughs> कापून कापला पण नाही, तसाच आहे उभा.
कापून आणलं का?
वर लोटलेले लोटलेले.
सरकारकडे काय मागणी?
काय आता ते देतील ते. <laughs> हो ना.
भरपाई द्यायला पाहिजे का? कल्याण ग्रामीण भागातील ओझरली गावामध्ये मी आलो आहे. आपण बघू शकता ठिकाणी प्रत्यक्षतः शेतकऱ्याच्या शेतामध्ये, शेतकऱ्याच्या बांधावर कल्याण तालुक्यात, मुरबाड तालुक्यात, अंबरनाथ भागामध्ये आणि मुरबाड विधानसभा मतदारसंघात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
हे पा हे पाण्याची दशा झाली बघ.
आपण बघू शकता हे कापलेलं नाही पीक, बघा काय अवस्था आहे, बघा काय अवस्था आहे, बघू शकता आपण.
काय अवस्था
इकडं पण बघा, हे बघा, हे बघा, बघा काय अवस्था आहे,
कायच नाही, असंच पूर्ण गावात असं झालेलं आहे.
हे बघा इतकी वाईट अवस्था झालेली आहे. आणि त्यामुळे अं, महाराष्ट्र सरकारकडे कल्याण तालुक्याच्या वतीनं, मुरबाड तालुक्याच्या वतीनं, अंबरनाथ मुरबाड विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं अं, या ठिकाणी सरकारला मागणी आहे का आपण सरसकट कर्जमाफी करावी. कारण पाऊस अजून सुरू आहे, आपण बघू शकता वर अजून ढगाळ वातावरण आहे, पाऊस काही थांबत नाही आणि त्यामुळे शेतकरी फार मोठ्या संकटामध्ये सापडलेला आहे.
इकडे इकडे
सध्या मी ओझरली गावात आहे, घोटसई भागातील जे ओझरली गाव आहे तिथे प्रत्यक्षतः शेतकऱ्याच्या शेतावर मी आलो आहे. फिरगणे आहेत या गावचे शेतकरी. काय काय नुकसान झाले तुमच्या गावात?
आमच्या गावात प्रत्येक शेतकऱ्याचं पूर्णपणे नुकसान असंच झालं. बघा डोळ्यासमोर असताना हे भात पीक पडले कसं उभा भात पीक पूर्णपणे झोपत गेलेले, सब खराब आहे. कुठल्याही शेतकऱ्याला असं कापणी करण्यासाठी कापायला मिळालं नाही. ज्या शेतकरी कापला तो पण भिजून गेला आहे पावसात.
आता या कापाला तरी मिळेल का?
तुमचं काय नुकसान झाले काय?
<laughs> हेच हेच असं तसं.
ही तीच परिस्थिती.
हा,
याच या शेतीचा याच कठीण व्यवस्था झाली अंधू या सालात.
आता आपण आली पाण्यात उभा आहो, शेतात उभा आहो.
मग या शेतात उभा भात बघा आता रो आला भाताला,
इकडं पण सगळं हे झालं.
सगळे सगळे समजा गावातच पूर्ण गावात हे झालेले आहे.
संपूर्ण सरून गेलं.
परत पहिले एक महिन्यापूर्वी प- पावसाचं पाण्याचा नदीचा पुरा आला गावात, त्यावेळेस पूर्ण गाव पाण्याखाली गेला.
हां हां
त्यामध्ये पण शेती बाधित झाली.
गावात पाणी आलेलं का?
हां,
हा, गावात पाणी, घरामध्ये परत
घरांच्यात पाणी शिरलेलं?
मग घरात.
घरात पाणी शिरलेलं
बहुतेक अर्धा आली मला.
अरे वा.
पूर्णपणे.
कल्याण तालुक्यातलं हे ओझरली गाव आहे. नवे नवे तर पूर्ण सगळीच गावं कल्याण, मुरबाड, बदलापूर, अंबरनाथ भागात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं घरात पाणी शिरलं होतं आणि त्याची माहिती आपण कल्याणचे तहसीलदार यांना सुद्धा दिलेली होती.
शेतीचं.
आणि आता सुद्धा या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी भरत दळवी, युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीनं सरकारला विनंती करतो, बच्चू कडू यांचं आंदोलन सध्या सुरू आहे का महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना आपण सरसकट कर्जमाफी करावी तरच शेतकऱ्यावरचं हे संकट तरेल. कारण आता सात महिने झाले तरी सुद्धा पाऊस सुरू आहे आणि असाच पाऊस जर सुरू राहिला तर शेतकरी हा उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही.
काय खाणार?
हा, उद्देश खुल्ला आहे, बरोबर आहे ना?
काय खाणार?
काय घेणार आता या काय कशा पद्धतीमध्ये कापणार, कशामध्ये?
बरोबर.
संपूर्ण बेकारीच आहे.
तालुक्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. गोरखनाथ पाटील सांगोडे गावचे शेतकरी आहेत आपल्यासोबत. काय झाले दादा तुमचं?
आमचं पूर्ण जमीन उद्ध्वस्त झालेली आहे.
हां.
पाणी आहे त्याच्यात आता पण आणि कापलेली काही शेतं असतील ती पण बुडीत.
हम्म.
त्याच्यामुळे सरकारने मतावा ही आमची अपेक्षा आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.